नमस्कार मंडळी, नऊशे सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना भरपाईसाठी सातशे नऊ कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांचे एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख हेक्टरच्या नुकसानीपोटी दोनशे सहा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांचे एक पॉईंट तेवीस लाख हेक् हेक्टरच्या नुकसानीसाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. परभणीसाठी दोन पॉईंट एकतीस लाख रुपये शे लाख शेतकऱ्यांचे पंच्याण्णव हजार हेक्टरवरती नुकसानीपोटी एकशे तीस कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. हिंगोलीत दोन पॉईंट सत्तावन्न लाख शेतकऱ्यांचे एक पॉईंट तेवीस हजार हेक्टर नुकसान झालेले आहे, तर त्यांना एकशे सदुसष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. नांदेड जिल्ह्यातील तीनशे नव्याण्णव बावीस शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, त्यांना हे आठ पॉईंट ऐंशी कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नऊ पॉईंट न नव्वद हेक्टरवरती दोनशे एकोणीस कोटी रुपये, लातूर आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्याचे दोनशे बासष्ट हेक्टर नुकसानीसाठी पस्तीस पॉईंट एक्क्याण्णव लाख, धाराशिवसाठी एकोणीसशे बारा शेतकऱ्यांचे बाराशे आठ हेक्टर नुकसानीसाठी चार पॉईंट एकोणतीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मराठवाड्यामध्ये नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी शासनाने शेतकऱ्यांना मदतीचा मदत जाहीर केली होती. कोटी सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना सातशे नऊ कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात का होईना यामुळे दिलासा मिळालेला आहे. नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे हरभरा, गहू, मका, रब्बी, ज्वारी या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे हरभरा पिकाची दुबार पेरणी करावी लागली होती, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांनी करडईचे पीक घेतले होते. खरीपापाठोपाठ रब्बी हंगामाचंही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे यावर्षी दोन हजार तेवीसला शेतकरी खूप मोठ्या प्रमाणावर अडचणीत सापडले होते. शासनाने या पिकांचे पंचनामे करून सविस्तर अहवाल करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मराठवाड्यात पंचनामे करण्याकरिता आले होते. यामध्ये आठही जिल्ह्यांमधून नऊ पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांचे चार पॉईंट चौऱ्याण्णव हजार एकशे हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले होते. या नुकसानीच्या भरपाईसाठी सातशे नऊ ब्याण्णव कोटीचा निधी आवश्यक असल्याचा अहवाल शासनाकडे सादर करण्यात आला होता. त्यानुसार शासनाने भरपाईसाठी सातशे नऊ कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे जर नुकसानग्रस्त शेतकरी तुम्ही असाल तर तुमचं तुम्हाला यादीमध्ये नाव चेक करण्यासाठी सांगितलेले, तुमचं नाव यादीमध्ये नोंदवायचं सांगितलेलं आहे. भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांनी यादी क्षेत्रनिहाय व बँक खाते क्रमांकासह अपलोड करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहे. या याद्या अपलोड झाल्यानंतर केंद्रीय पद्धतीने महा I टीवरून संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. शेतकऱ्याच्या प्राप्त झालेल्या एक यादीनुसार सदर रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार असल्याचंही स्पष्ट झालेलं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.